आज या ठिकाणी आपल्या मंचर नगरपंचायतच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभेसाठी उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते, ज्यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडवला की सर्वात जास्त वेळा मुख्यमंत्री म्हणून इतिहासामध्ये नोंद केली, असे आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय वळसे पाटील साहेब, आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील आणि सन्माननीय संपूर्ण व्यासपीठ आज या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्यासाठी प्रचारार्थ उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी आपल्या मंचर नगरपंचायतच्या पुढील जडणघडणीसाठी निश्चितपणे उत्तम असा मार्गदर्शन त्यांचा लाभणार आहे. आज मला विशेषतः सांगावंसं वाटतं की आज या मंचरच्या विकासासाठी जे काही आपल्या परिसरामध्ये नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये जे काही राजकीय पक्ष आहेत त्यामध्ये अग्रेसर असताना आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपा पक्ष यांच्या युतीच्या माध्यमामधून आज या ठिकाणी आपल्या मंचर नगरपंचायतसाठी अध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती मोनिताताई बाणखेले आणि उपस्थित सर्व 17च्या 17 उमेदवार यांना आपण सर्वांनी जास्तीच्या बहुमतानं या ठिकाणी भरघोस मतदान करून निवडून आणण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. आज आपण पाहत असतो या रणधुमाळीमध्ये समोरच्या काही व्यक्तींनी तथा पक्षांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील अनेक तरुण सहकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने टीका करण्याचं काम केलेलं आहे. जसं की आमचा बीटी कंपनी परिवार स्वर्गीय बाबाजी थोरात असतील, रामशेठ थोरात असतील, बाळासाहेब थोरात असतील, के के थोरात असतील, आमच्यासारख्या परिवारानं साहेबांच्या सोबत स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील साहेब यांच्या सोबत गेले 40 ते 50 वर्षापासून तर आजपर्यंत खांद्याला खांदा लावून निष्ठेने काम केलेलं आहे. परंतु तरी देखील समोरच्या काही राजकीय घटकांनी या गोष्टीचा विपर्यास करून आपल्या या संपूर्ण मंचरमध्ये दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. तर मी उपस्थित सर्व समाजाला एक ठामपणे सांगू शकतो की आज या ठिकाणी सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी या मंचरच्या इतिहासामध्ये जसं की बारामती असेल, पिंपरी चिंचवड असेल, अशा अनेक ठिकाणच्या नगरपालिका सन्माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर आणि भक्कमपणे उभ्या आहेत. त्याच पद्धतीनं दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि दादा सन्माननीय आढळराव दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला देखील मंचर अतिशय सुंदर आणि भक्कमरित्या या ठिकाणी उभं करायचं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या उपस्थितांना विनंती करतो की भरघोस मतानं एक उमेदवार आपला या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेला आहे. राहिलेले 16 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना सर्वांनी भरघोस मताने निवडून आणून या ठिकाणी दादा आणि साहेब यांच्या समोर आपण पुढील भविष्य मंचरचं आखणार आहोत. मग त्यामध्ये दादांनी आपल्या मंचरकरांसाठी नवे नवे संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्या माता भगिनींसाठी लाडक्या भगिनींची योजना आणलेली आहे. त्या पद्धतीने साहेब या ठिकाणी आता सांगतीलच की पुढे काही योजना आपल्यासाठी आहेत, त्या योजनांचं या ठिकाणी नियोजन होईल. तर पुन्हा एकदा मी माझ्या बीटी कंपनी परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सांगू इच्छितो की आमचा बीटी कंपनी परिवार इथून पाठीमागे देखील साहेबांसोबत होता, आजही आहे आणि उद्याही राहील याची मी साहेबांना खात्री देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.